घोडेगाव येथील आंबेगाव तालुका विद्याविकास मंडळ संचालित व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट व BD काळे महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे दूरदृश्य प्रणालीद्वारे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या शुभ हस्ते वर्धा या ठिकाणहून झाले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष तुकाराम काळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट संजय आर्वीकर, कार्याध्यक्ष सुरेश शेठ काळे, महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट मुकुंदराव काळे, समन्वय समितीचे चेअरमन राजेश काळे, संचालक अजित काळे, प्राचार्य डॉक्टर ज्ञानेश्वर वाल्हेकर, व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या समन्वयिका प्राचार्य अमृता होनराव, अधीक्षक गणेश काळे तसेच महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी इत्यादी उपस्थित होते. महाराष्ट्र शासन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्या वतीने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील व्यावसायिक शिक्षणाचे महत्त्व ओळखून कौशल्य विकास या संकल्पनेचा अधिकाधिक फायदा राज्यातील युवक युवतींना व्हावा, राज्यामधील 1000 नामांकित विद्यालयामध्ये आचार्य चाणक्य विकास कौशल्य केंद्र स्थापन करून महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनवण्याचा माननीय मंत्री कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता यांचा मानस आहे. या कौशल्य विकास केंद्रासाठी BD काळे महाविद्यालयाची निवड झाली आहे. या केंद्राच्या वतीने महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी रोजगार व व्यवसायाभिमुख अभ्यासक्रम शिकवले जाणार आहेत. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूयात.
भूदान चळवळीचे प्रणेते विनोबा भावे यांना विनम्र अभिवादन आणि गांधीग्राम आणि पवनारच्या भूमीला नमन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन आणि देशाचे
प्रकारची आर्थिक तरतूद देखील केलेली आहे. महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यास उत्सुक आहे. नुकताच गडचिरोलीला इस्पात स्टील प्रकल्प, महापे येथे सेमीकंडक्टर प्रकल्पाचा शुभारंभ झाला. त्यातून लाखो तरुणांना रोजगार मिळणार आहे. मी अधिक न बोलता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या स्वप्नातला कुशल, रोजगारक्षम, विकसित भारत घडवण्याच्या.